जानेवारी 2025 नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि हा महिना Singh राशीच्या लोकांसाठी आशा, शक्यता आणि ऊर्जा घेऊन दार थोटावू शकतो. ही अशी वेळ आहे जेव्हा Singh राशीच्या लोकांच्या जीवनात नवीन आयाम जोडण्यासाठी आणि त्यांच्या ध्येयाकडे जाण्यासाठी प्रेरित केले जाऊ शकते. या कालावधीत ग्रहांची स्थिती आणि त्यांची हालचाल Singh राशीच्या लोकांवर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करू शकते. मंडळी, Singh ही राशीचक्रातील पाचवी रास. जंगलाचा राजा Singh हे या राशीचे प्रतीक आहे. या Singh राशीवर रवी स्वामी असतो. सूर्य सर्व ग्रहांना ऊर्जा देतो आणि बळ देतो. तो या ग्रहांचा स्वामी आणि राजा आहे. प्रचंड आत्मविश्वास, भरपूर शक्ती, त्याचप्रमाणे स्वतंत्र वृत्ती, स्वाभिमान, शौर्य या गोष्टी यांच्याकडे असतातच. निसर्गता, हुकूम गाजवणारे नेतृत्व, रागीटमानी, निष्कपट, स्तुतीप्रिय आणि महत्वाकांक्षी अशा या Singh राशीचे जानेवारी 2025चे राशी भविष्य काय असणार आहे, चला जाणून घेऊया. कारण ग्रहांची अनुकूल स्थिती त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहे. करिअरमध्ये प्रगती असो, आर्थिक स्थितीत मजबूत करणे असो किंवा नात्यात गोडवा वाढवणे असो, या राशीच्या लोकांना या महिन्यात अनेक महत्त्वाचे संधी मिळू शकतात. तर जाणून घेऊया Singh राशीचे जानेवारी 2025चे राशी भविष्य कसे असणार आहे. जानेवारी महिना Singh राशीसाठी संबंध आणि सुसंवाद यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ असेल. या काळात तुम्ही तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंध सुधारण्याचा प्रयत्न कराल. इतरांशी सखोल संबंध निर्माण करण्याची आणि तुमच्या भागीदारीत संतुलन राखण्याची तुमची तीव्र इच्छा असेल. हा महिना तुम्हाला हे शिकवण्याची संधी देईल की तुम्ही समतोल दृष्टिकोन आणि परस्पर समंजसपणाने नातेसंबंध मजबूत करता येतात. जुने वाद सोडवण्यासाठी हा काळ उत्तम राहील. याआधी जिथे काही मतभेद होते तिथे संबंध सुधारण्याची ही योग्य संधी आहे. तुम्ही तुमच्या मुत्सद्देगिरीने आणि गोड स्वभावाने कठीण प्रसंगही सोडवू शकता. हा महिना तुम्हाला तुमच्या प्रियजनांशी भावनिक संपर्क आणि संवाद वाढवण्याची संधी देईल. आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. नियमित व्यायाम आणि योगासने आपल्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा. हे तुम्हाला शारीरिकदृष्ट्या निरोगी तर ठेवेलच, पण मानसिक शांतताही देईल. तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन संतुलित करण्याचा प्रयत्न करा. आत्मप्रेम आणि इतरांबद्दल सहानुभूती यांच्यात संतुलन राखणे किती महत्त्वाचे आहे हा महिना तुम्हाला शिकवेल. Singh राशीच्या लोकांनी जानेवारी महिन्यात बोलण्यात आणि वागण्यात नम्रता ठेवावी लागेल. या महिन्यात जर एक पाऊल मागे घेऊन काही गोष्टी साध्य करता येत असतील तर तसे करण्यात अजिबात संकोच करू नका. जर तुम्ही हे करण्यात यशस्वी झालात तर जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला येणाऱ्या मोठ्या अडचणींवर तुम्ही सहज मात कराल. व्यवसायाशी संबंधित लोकांना महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात उत्पन्न आणि खर्चाचा समतोल साधावा लागेल. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नोकरदार लोकांना अचानक अतिरिक्त कामाचा ताण येऊ शकतो, ज्यासाठी त्यांना पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील.
या काळात तुम्हाला जमीन, इमारती, वाहने इत्यादींच्या खरेदी विक्रीसाठी मोठी रक्कम खर्च करावी लागू शकते. महिन्याच्या मध्यात तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळेल. या काळात इच्छित ठिकाणी बदली किंवा बढतीची इच्छाही पूर्ण होऊ शकते. तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि तुमच्या जमा झालेल्या संपत्तीत वाढ होईल. मुलांशी संबंधित कोणतीही मोठी चिंता दूर झाल्यावर तुम्ही सुटकेचा निश्वास टाकाल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून जानेवारी महिन्याची सुरुवात चांगली होणार आहे. या काळात तुमच्या नातेवाईकांशी तुमचे संबंध चांगले राहतील आणि तुमचे शुभचिंतक सर्व अडचणींवर मात करण्यास मदत करतील. तुमचं प्रेमजीवन अप्रतिम राहावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या नात्यात कोणत्याही प्रकारचा अहंकार आणि भ्रम आणणे टाळा. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवाल. घरातील शुभ कार्य पूर्ण होतील. Singh राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिन्यात काहीतरी नवीन घडणार आहे. भौतिक सुख मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्व क्षमतेचे कौतुक होईल. यासोबतच उच्च अधिकारी तुमच्या कामावर खुश होऊ शकतात. या महिन्यात व्यवसायात भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळेल. घरगुती जीवन आनंददायक असेल आणि सामाजिक वर्तुळ विस्तारेल. जानेवारी महिना Singh राशीसाठी प्रेमाचा महिना असेल. तुम्ही नातेसंबंधात असाल किंवा एकटे असाल तर तुमचे आकर्षण वाढेल आणि नवीन अनुभवांच्या संधी मिळतील. जे आधीच नातेसंबंधामध्ये आहेत त्यांच्यासाठी हे वेळ मजेत आणि प्रेमाचे क्षण जगण्यासाठी आहे. Singh राशीच्या लोकांसाठी हा काळ खास असू शकतो. तुमच्या आकर्षण आणि आत्मविश्वासामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. एखाद्या नवीन व्यक्तीला भेटण्याची आणि त्यांच्याशी नवीन नातेसंबंध सुरू होण्याची दाट शक्यता आहे. हा महिना तुम्हाला तुमचे प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये मोकळेपणा आणि सर्जनशीलतेसह पुढे जाण्याची संधी देईल. Singh राशीच्या लोकांसाठी जानेवारीमध्ये कामाच्या ठिकाणी काही आव्हाने असू शकतात, परंतु तुमची मेहनत आणि लवचिकता तुम्हाला प्रत्येक अडचणीवर मात करण्यास मदत करेल. प्रेमजीवनाबद्दल हा महिना अनुकूल असेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवाल. Singh राशीच्या लोकांना करिअरच्या दृष्टीने चांगले परिणाम दिसू शकतात. या महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्ही तुमच्या कामात पूर्णपणे समर्पित असाल आणि यामुळे तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पावर काम करण्याची संधी मिळू शकते, जी तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. तथापि महिन्याच्या मध्यात काही आव्हाने देखील उद्भवू शकतात. कामाच्या ठिकाणी स्पर्धा वाढू शकते आणि तुम्हाला तुमची मेहनत सिद्ध करण्यासाठी अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील. Singh राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती जानेवारीमध्ये चांगली राहील. पैशाशी संबंधित बाबींमध्ये संतुलन राखण्यासाठी या महिन्याची सुरुवात चांगली राहील. तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, परंतु खर्च देखील वाढू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ मिळू शकतो. तुम्ही यापूर्वी कोणत्याही प्रॉपर्टी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला या महिन्यात चांगले परिणाम मिळू शकतात.
तथापि खर्चाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा, कारण अनावश्यक खर्च वाढू शकतात. तुम्हाला पैशाची बचत करण्यावरही भर द्यावा लागेल. Singh राशीच्या लोकांना काही खास उपाय करून फायदा होऊ शकतो. सूर्यदेवाची उपासना करावी आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्या करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये सकारात्मक बदल होतील, कारण Singh राशीचा स्वामी ग्रह हा सूर्यदेव आहे आणि यासाठी सूर्यदेवांची पूजा करणे तुमच्यासाठी लाभदायक असेल.